श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सापळा. सिद्धांत मर्चंट एक देखणा, हुशार आणि यशस्वी उद्योजक. त्याच्या श्रीमंतीची, रुबाबीची आणि डॅशिंग व्यक्तिमत्त्वाची चर्चा संपूर्ण शहरात होती. मोठ्या उद्योगसमूहाचा तो एकमेव वारस होता. कॉलेजच्या फेअरवेल समारंभाला तो प्रमुख पाहुणा म्हणून आला होता. त्याचं नाव जरी घेतलं तरी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह उसळत होता. मंचावर त्याची भाषणं देण्याची स्टाईलच इतकी प्रभावी होती की प्रत्येक मुलगी त्याच्या व्यक्तिमत्त्वाने भारावलेली होती. पण एका मुलीचं लक्ष त्याच्यावर विशेष होतं. माया. माया एक आकर्षक आणि आत्मविश्वासू मुलगी होती. साध्या दिसणाऱ्या, पण गूढ नजरेमुळे तिचं व्यक्तिमत्त्व वेगळंच भासत होतं. ती मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली होती, पण तिची महत्त्वाकांक्षा खूप मोठी होती. तिला श्रीमंत जगात प्रवेश मिळवायचा होता आणि सिद्धांत तिच्या या स्वप्नासाठी तिला योग्य व्यक्ती वाटला. ती अतिशय योजनाबद्ध पद्धतीने वागत होती. सिद्धांतशी जवळीक वाढवण्याची पहिली पायरी म्हणजे त्याचं लक्ष वेधून घेणं. सिद्धांत समारंभ संपवून गाडीकडे निघाला आणि नेमकं तिथेच माया त्याच्यासमोर आली. ती गडबडीत असल्यासारखं धावत होती आणि अचानक तिचा तोल गेला. तिच्या हातातील काही कागदपत्रं हवेत उडाली आणि ती थेट सिद्धांतच्या अंगावर पडली. सिद्धांत गोंधळून गेला. "Are you okay?" तो तिला सावरत म्हणाला. माया थोडी लाजत म्हणाली, "Oh my God, I am so sorry. माझा तोल गेला. मी खरंच खूप गडबडीत होते." सिद्धांत हसला, "नो प्रॉब्लेम. पण एवढ्या गडबडीत होतीस तरी का? "ॲक्च्युअली मी एका मोठ्या स्टार्टअप आयडियावर काम करतेय, पण काही इन्व्हेस्टरची गरज आहे," ती चतुरपणे उत्तरली. सिद्धांतच्या डोक्यात तिच्या बोलण्यामुळे उत्सुकता निर्माण झाली. "इंटरेस्टिंग. तुम्ही काय काम करता?" "फायनान्स आणि मार्केटिंग," माया उत्तरली. सिद्धांतला तिचं आत्मविश्वासाचं उत्तर आवडलं. तिने पहिल्या भेटीतच त्याला प्रभावित केलं होतं. त्या दिवसानंतर सिद्धांत आणि मायाची गाठ वारंवार पडू लागली. माया अतिशय योजनाबद्ध पद्धतीने त्याच्या आवडीनिवडी जाणून घेत होती. तिला माहीत होतं की सिद्धांतला आत्मनिर्भर, हुशार आणि ध्येयवादी मुली आवडतात. म्हणूनच तिने त्याच्यासमोर स्वतःला अशीच भासवायला सुरुवात केली. कधी ती त्याच्याशी बिझनेस डिस्कशन करायची, कधी त्याच्या कंपनीसाठी नवीन आयडियाज सुचवायची. सिद्धांत तिच्या विचारांनी प्रभावित होत गेला. "तू खूप स्मार्ट आहेस माया.
तुझं प्रेझेंटेशन अप्रतिम होतं," सिद्धांतने एकदा तिच्या प्रेझेंटेशननंतर तिला कौतुकाने म्हटलं. सिद्धांत आता मायाच्या प्रेमात पडू लागला होता. तिचे बोलणे, तिची स्मार्टनेस त्याला आवडू लागली होती. तो तिच्याकडे एकटक बघत होता. मायाच्या चेहऱ्यावर विजयाचं स्मित उमटलं. याचा विश्वास जिंकण्याच्या मोहिमेत ती यशस्वी होत होती. माया दिवसेंदिवस सिद्धांतच्या आयुष्यात जास्त महत्त्वाची होत चालली होती. त्याच्या कुटुंबालाही ती आवडू लागली होती. पण तिचा खरा हेतू कुणालाच समजत नव्हता. तिचं खरं लक्ष सिद्धांतच्या श्रीमंतीकडे होतं. ती त्याच्या आलिशान गाड्यांमध्ये फिरायची, महागड्या ब्रँडेड कपड्यांची आवड दाखवायची आणि हळूहळू त्याच्याशी एवढी जवळीक वाढवत होती की तो तिच्यावर संपूर्ण विश्वास ठेवू लागला. तिने त्याला लग्नाची अप्रत्यक्ष चर्चा सुरू केली. "सिद्धांत, तुला भविष्यात कसं लग्न करायचं आहे?" ती एका संध्याकाळी त्याला विचारत होती. सिद्धांत तिच्या डोळ्यांमध्ये पाहत हसला. "माझ्या जोडीदाराने प्रेम आणि विश्वास महत्त्वाचा मानायला हवा." माया लाजल्यासारखी करत म्हणाली. "मग मी योग्य व्यक्ती आहे ना?" सिद्धांत गोंधळला, पण तिच्या नजरेत अडकल्यासारखा हसत म्हणाला, "कदाचित." सिद्धांतचा जिवलग मित्र विकी याला हे सगळं संशयास्पद वाटत होतं. "सिद्ध, माया जरा जास्तच परफेक्ट वाटत नाही का? कुठल्याही मुलीचं एवढ्या कमी वेळात तुझ्यावर प्रेम बसणं थोडं अवास्तव वाटतंय," विकी म्हणाला. "अरे विकी, प्रत्येक गोष्ट एवढी गुंतागुंतीची नसते. कधी कधी लोक खरंच चांगले असतात," सिद्धांत त्याला उत्तर देत होता. विकी काही बोलला नाही, पण त्याने तिची माहिती काढण्याचं ठरवलं. विकीने काही दिवसांतच मायाचा भूतकाळ शोधून काढला. तिने आधीही दोन श्रीमंत मुलांशी जवळीक वाढवून त्यांच्याकडून महागडे गिफ्ट्स मिळवले होते. एका मुलाला तर तिने पैशासाठी ब्लॅकमेलही केलं होतं. सगळ्यात मोठा धक्का म्हणजे विकीने तिच्या मैत्रिणीशी केलेल्या फोन रेकॉर्डिंगमध्ये ती म्हणत होती, "सिद्धांतवर मी एवढं प्रेम वगैरे करत नाही, पण त्याच्यासोबत लग्न झालं की आयुष्यभर सुखात राहता येईल. एकदा सगळ्या मालमत्तेवर हक्क बसला की काही वर्षांत घटस्फोट घेऊन मोठी रक्कम मिळवता येईल." ही रेकॉर्डिंग ऐकून विकीला धक्का बसला. तो ताबडतोब सिद्धांतकडे गेला. "सिद्धांत, ही रेकॉर्डिंग ऐक. माया फक्त तुझ्या पैशासाठी तुझ्यासोबत आहे." सिद्धांतला एक क्षण काहीच सुचलं नाही. तो अवाक झाला. त्याला वाटले, तो जिच्यावर मनापासून प्रेम करतो ती खोटी आहे. लगेचच त्याने स्वतःला सावरलं आणि मायाला धडा शिकवायचा निर्णय घेतला. सिद्धांतने अचानक घोषणा केली की त्याच्या बिझनेसला जबरदस्त तोटा झालाय आणि तो दिवाळखोरीत गेलाय. ही बातमी ऐकून माया हादरली. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ स्पष्ट दिसत होता. "सिद्धांत, तू ठीक आहेस ना?"
काय झालं? तिनं काळजी घेतल्यासारखं विचारलं. सिद्धांतने दुःखी चेहरा करत उत्तर दिलं, सगळं संपलं माया. माझ्याकडे आता काहीच उरलं नाही. त्या रात्री मायाने मैत्रिणीला कॉल केला आणि चुकून तिचा खरा हेतू उघड केला. सिद्धांतकडे आता पैसाच उरला नाही, तर मी त्याच्यासोबत का राहू? मला आता दुसरा श्रीमंत बकरा शोधावा लागेल. ही रेकॉर्डिंग सिद्धांतच्या हाती लागली. आता तो सगळ्यांसमोर मायाचा खरा चेहरा उघड करणार होता. सिद्धांतच्या मनात वादळ सुरू होतं. माया, जिच्यावर त्याने विश्वास ठेवला, तिच्या खऱ्या चेहऱ्याने त्याला हादरवून सोडलं होतं. पण त्याने भावनांवर नियंत्रण ठेवलं. तो आता सूड घेणार नव्हता, पण तिला धडा मात्र नक्की शिकवणार होता. तो विकीकडे वळून म्हणाला, माया मला सोडून जाईल याची खात्री आहे. पण तिला आपण समजतो तेवढं सोपं नाहीये. आता खरी खेळी सुरू होते. सिद्धांत आणि माया एका हॉटेलमध्ये डिनरसाठी गेले होते. सिद्धांतने मुद्दामच त्या ठिकाणी त्याच्या काही बिझनेस पार्टनर्सना बोलावलं होतं. सिद्ध, आज इथे एवढे लोक का आहेत? माया गोंधळून म्हणाली. ते आपले भविष्यातील भागीदार आहेत माया. मी त्यांना सांगितलं की माझ्या जोडीदारासोबत त्यांची ओळख करून द्यायची आहे, सिद्धांत हसत म्हणाला. मायाच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. तिला वाटलं, आता ती सिद्धांतच्या श्रीमंत वर्तुळात कायमची सामील होणार. सिद्धांतने समोरच्या सर्वांसमोर हात पुढे करत मायाचा हात धरला. माया, तू माझ्यासोबत आयुष्यभर राहशील ना? माया मनातच हसली. सिद्धांत आता पूर्णपणे माझ्या जाळ्यात अडकला. हो सिद्ध, मी कायम तुझ्यासोबत असेन, तिने नकली प्रेम दाखवत उत्तर दिलं. पण पुढच्याच क्षणी सिद्धांतने एका मोठ्या स्क्रीनवर व्हिडिओ सुरू केला. स्क्रीनवर माया आणि तिच्या मैत्रिणीचं फोन कॉलची रेकॉर्डिंग वाजू लागली. सिद्धांत फक्त एक स्टेप आहे माझ्या श्रीमंतीसाठी. एकदा लग्न झालं की घटस्फोट घेईन आणि मोठी रक्कम मिळवेल. त्याचसोबत तिच्या जुन्या श्रीमंत प्रियकरांची माहिती आणि त्यांच्याकडून घेतलेले महागडे गिफ्ट्सचे पुरावेही स्क्रीनवर झळकले. मायाच्या चेहऱ्यावरून रक्त निघाल्यासारखं फिकं पडलं. तिला काय बोलावे हेच सुचेना. सिद्धांत हळूहळू तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, तुला वाटलं होतं मी इतका मूर्ख आहे? तू मला प्रेमाच्या नावाखाली फसवशील? माया तिथून उठून निघण्याचा प्रयत्न करू लागली, पण दरवाजाजवळ सिद्धांतचे सुरक्षारक्षक उभे होते. माया, इतक्यात कुठे चाललीस? विकीने खोचकपणे विचारलं. मी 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 काहीच चुकीचं केलं नाही, माया घाबरत म्हणाली. अगं, एवढं सगळं समोर असूनही तू आता खोटं बोलणार का? सिद्धांत हसत म्हणाला. हॉटेलमध्ये उपस्थित असलेले बिझनेस पार्टनर्स, मित्र आणि काही पत्रकार सगळं बघत होते. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी तिच्यावर टीका करण्यास सुरुवात केली. अशी मुलगी कशी कोणावर प्रेम करेल? फक्त पैशासाठी लग्न करायचं होतं हिला.
मायाला समजत नव्हतं की आता काय करावं. सिद्धांतने तिला समाजासमोर उघडं पाडलं होतं. सोशल मीडियावरही हे व्हिडिओज व्हायरल झाले आणि लोकांनी तिला ट्रोल करायला सुरुवात केली. तिच्या मित्रमैत्रिणींनीही तिच्याशी बोलणं बंद केलं. तिच्या जुन्या प्रियकरांनी देखील तिच्यावर टीका केली. आता तिच्याजवळ कुणीच उरलं नव्हतं. ती अपमानाने आणि लाजेने तिथून पळून गेली. माया तिच्या फ्लॅटमध्ये एकटी बसली होती. मोबाईलमध्ये सतत ट्रोलिंगचे मेसेज येत होते. लोक तिला गोल्ड डिगर म्हणत होते. तिला आता जाणवत होतं की तिने किती मोठी चूक केली. सिद्धांतच्या पैशासाठी तिने त्याला प्रेमात फसवलं, पण शेवटी त्यानेच तिला त्याच्या जाळ्यात अडकवलं. सिद्धांतला गमावण्याची जाणीव आता तिला टोचत होती. दुसऱ्या बाजूला सिद्धांत खूप समाधानी होता. त्याने एका कपटी व्यक्तीला त्याच्या आयुष्यातून कायमचं दूर केलं होतं. विकी त्याच्याकडे बघून हसत म्हणाला, "तुझा प्लॅन परफेक्ट झाला सिद्ध. माया आता पुन्हा कुणालाही फसवू शकणार नाही." सिद्धांतने दीर्घ श्वास घेतला आणि शांत हसला. "हो विकी. पण मी एक गोष्ट शिकलो. प्रेम आणि विश्वास असा कुणावरही ठेवू नये जो फक्त आपल्या पैशासाठी जवळ येतो." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.